Birthday to you, happy birthday to you. ए झुकेगा नाही डे टू your Mauli, happy birthday to you. <laughs> झुकेगा नाही साला. हेच बघू शकता जेवायला बसल्या दिनेश, राज, ऋतिक, सूरज आणि आपला मित्र आहेत. हा कांदा नली.
नली.
ए अडका नका दाखवू, मग भाव दाखव, भाव भाव दाखव, भाव. लोक Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आमच्या गावात आहे haldi अपेक्षाची, तर मी रेडी होऊन तिकडेच चाललो. चला तर आवी सुद्धा येतोय सोबत, तर त्याला सुद्धा घेऊन जाऊ, कारण की सर्वजण तयारी व्हायला गेलेत. मगाशी गेलो होतो, मस्त एक शॉर्ट रील बनवलेली आहे आणि आता जायचं. आता बेगनी बेगनी तर गेली समजा, आता बसणार आहेत हल्दीवर, ते तुम्हाला दाखवेलच. आणि ऑर्केस्ट्रासुद्धा आहे, कालसुद्धा होता, परवाच्या दिवशी काहीतरी संगीत होता, काल पापड्या आपल्या भीती तांबड्याचा, आणि आज haldi आहे. तर चला कोणता उशीर न करता तिथं जाऊ. आणि मस्त असतं एकदम, एवढा भारी मंडप बनवलं ना, गावात कोणाचं नसेल एवढा भारी मंडप. मला तर आवडला स्पेशली, कोणाला आवडलं तर माहीत नाही. तर चला जाऊ आपण आणि दाखवतो तुम्हाला हा हल्दीचा कार्यक्रम आणि ऑर्केस्ट्रा कोणाचा आहे. तर आला रे, समजलं तुम्हाला तर कमेंट नक्की करा, तर दाखवतोच तुम्हाला ऑर्केस्ट्रा कोणाचा आहे. चला आता आवी सुद्धा रेडी व्हायला गेले, आपण सुद्धा निघू. आव्या गेले तयार व्हायला, तोपर्यंत माऊलीचा birthday celebration करू नये याच ब्लॉगमध्ये दाखवेल, सेपरेट ब्लॉग न बनवणार. आणि आज काय ब्लॉग बनवला नाही मी त्याच्यामुळे. तर जाऊ, आज तुम्हाला फुल धमाल बघायला भेटणार आहे आणि मजासुद्धा तेवढीच येणार आहे ब्लॉग बघायला. उद्यासुद्धा मी लग्नाचा ब्लॉग शूट करीनच, तर तुम्हाला बघायला भेटतीलच. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, आणि नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब खूप लोक बघतात ब्लॉग पण सबस्क्राईब नाही करत, सबस्क्राईब मात्र नक्की करा सगळ्यांनी जाऊन. तर आता माऊली तयार व्हायला इकडे, म्हणून मी खालीच राऊंड मारतोय, मग जाईन वरती आणि केक वगैरे त्याचं सेलिब्रेशन करून मग आपण हळदीमध्ये जाऊ. पोहोचलो आता माऊलीच्या बड्डेला मस्तपैकी. आत्या सुद्धा रेडी होणार, सगळीच जण चालल्यात हळदीलाच. तर चला पटापट केक कापून घेऊ. बघू शकता माऊली बसले.
ए पोरींनो, बस ना त्याच्या बाजूला तिथं. जा.
जा पैसे.
जा.
झुकेगा नाही साला ना, कसा झुकेगा नाही साला.
ए बस.
ती बसली बघ.
ए बसा पोरींनो.
ए जा बसा जा.
बारके पोरांचंच काम असतं.
ये तुला बसव.
तुला त्याने गिफ्ट दिला.
ये ग देस ग कोलबी तरी.
कोलबी दे कोलबी.
आवरा यारा झाले ना ते पोरांकडे अर्थ आता. ये हो जे हो जे काय पाहिजे?
कॅडबरी अर्धीच कशी?
तर ते पोपटीवाला ना तो डायमंडच्याला पावडर लागलेली ना, तर तो बोलतो तो नको.
Birthday to you, happy birthday to you. ए झुकेगा नाही डे टू your Mauli, happy birthday to you. झुकेगा नाही साला.
साला.
तो गेलता ना बघायला पुष्पा.
माझा पैसा बर्बाद झाला माहिती का?
का?
पिक्चर दाखवलं तर बर्थडे ना करायला. पिक्चर बी बघला तर बर्थडे बी केला माहिती आहे?
म्हणजे दोन्हीकडून लॉस, दोन्हीकडून लॉस.
हॅलो.
आज जाणार होतो पण आताच
हॅलो.
मोडे पटापट पटापट.
हा हो हो चालू आहे. पाठवा पाठवा.
संपली बिस्किट, आता हात मागवायला लागेल. खा आता खा बस. तोंड भरले, हे तोंड भरले, चेप चेप चेप, तोंड भरले.
लवकर.
आता आत्याने गिफ्ट आणलंय मस्तपैकी कार. तर बघू कार. जा जा दोघं जा. मस्तपैकी एक फोटो काढू आपण. birthday celebration झालाय आणि तिकडे सिगरेट पण संपला आणि ऑर्केस्ट्रा सुद्धा चालू झाला. आता जाऊ डायरेक्ट. दादूस आलेला आहे. मगाशी बोललो मी पण तुम्हाला हिंट दिली होती, पण आता सांगतोय कोण आहे. तर दादूसचा ऑर्केस्ट्रा आहे, तर जाऊ आपण डायरेक्ट आता.
मांडवामध्ये आवी सुद्धा गेलाय. तर आम्हाला केक कापायचा होता इकडेच. 1.5 तास गेला माझा. 8 वाजता 7:30ला मी गेलेलो, आता वाजलेत 9. तर जाऊ पटापट आणि तिकडेच जाऊन भेटतो आता तुम्हाला. कशी बोललो आपण तिथं जाऊ, पण आता दादूचा गाणी चालू झाला, आला रे ती ट्यून चालू झाली, मस्त अशी ट्यून आहे. आणि माऊली सुद्धा येतो आपल्यासोबत. नाना गेला आणि हवे अजून कपडच घालत होता. काय सांगू, डेंजर. आवाज तुम्हाला येत असेल बॅकग्राऊंडला, मस्त असा आहे आणि फुल जल्लोष असणार आहे आज, तुम्हाला बघायला भेटेलच. मगाशी सुद्धा बोलले, पण जाऊ आता तिथे. हे बघ, याला तसा बड्डे झाला तसंच उचलून चालवलं याला.
हजेरी लावलेले आहे, आणखीन आहेत ते आपल्यासोबत. तसंच आता खूप आपले माझे मित्र गणेशजी भगत हे देखील आता ताईच्या हळदीमध्ये गात आहेत. या ठिकाणी गायिका सुनीता, योगिता, प्रतिभा, गायक विक्की, गायक केके, गायक गणेश.
आपला गाणी बोललेला तो या कार्यगावची शान
वसंतदादा, आपल्या या कल्याण डोंबिवली मुंब्रा.
बघू शकता. आता आम्ही सर्व मित्रमंडळी जमलेलो आहे. इथे बघा अक्षय आहे. जर कोण पोरगी असेल तर अक्षयला दाखवा नक्की. लगीन करायला घेतले भाईचा, लवकर जमला पाहिजे. मस्त पैकी आता जेवण बसलो आम्ही, आमचा मित्र परिवार शुभम बघितलं असेल तुम्ही, तिकडे प्रशांत आहे आणि तिकडे राकेश आणि इथं आवी.
आणि खरोखर आज ताईला सुविधाने ताईचे मोरे साहेब त्यांच्यासोबत आलेले मान्यवर आणि बरेचसे पाहुणे येणार आहेत, तर सगळ्यांचं आम्ही स्वागत करण्यासाठी तयार आहोत.
तर बघू आता आपले लाडके आमदार आले आहेत, राजेश दादा मोरे आलेले आहेत. मस्तपैकी भेट दिली त्यांनी आज आमच्या गावामध्ये. मस्त आता ऑर्केस्ट्रा चालू आहे अजून. काहीच बघू शकता सर्वजण येतात माझ्या जवळ आली आले, तुषार सुद्धा आले. आवाज येतो का ना माहित ना. हे बघा काय बोलतो भाई, बोलतो बोलता लग्न करायचं बोलतो मला, बोलतो लग्न करायचं बोलतो तुझा.
राजेश सेल्फी घेऊ. हा, ये ना सेल्फी घेऊ.
हा करायचा ना.
लग्न
तर गाईच गाईच पोरबीर असेल तर यांना दोघांना, त्याने लगेच चेहरा फिरवला, दोघांना दाखवा.
तुषार भोईर नाव आहे, लगीन करायला घेतले दादा.
ए खरंच हा, खरंच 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 खरंच.
जागा दिली डीपी रोडला अख्खी जागा गेल्या यांची पैसा आले रात.
फुल पैसा आलेला आहे. असंच नक्की पोर तर दाखवा. बाईचा लगीन करायचा. ए करायचा भाई, असं का बोलतो तू? ए भाव्या, भाव्या तुझा पण ना, दोघांचा लगीन करा.
याचा बी, याचा बी. दोघांचा ये बायाचा पण.
याचं पण, याचं पण, तिघ पण. आम्ही आलो बाहेर. हे बघ, हे बघ, भाऊ कसं नाचतं.
यांची बी जागा डीपी रोडला गेले.
यांची जागा कुठे डीपी रोडला होती?
डीपी रोडला गेले.
हा, यांची जागा कुठे होती डीपी रोडला?
डीपी रोडला होती.
ए नवीन ऍडेड, नवीन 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 नवीन. आमचा झाले फोटोशूट, मस्त फोटो. आणि आता बघा ग्रँड एंट्री मारणार भाई. केस बी सेट करतो समोरून, बघा आता येईल. फक्त मजा बघत राहा.
नवीन नवीन खरेदी. अरे बाबा लॉक खोलून दे.
नवीन खरेदी. केस बी सेट करतो, बघू शकता समोर.
ए ए ब्राईटनेस ए ऑटोमॅटिक, ऑटोमॅटिक बुडू योपा बुडू. ऑटोमॅटिक बुडूची पोटवा. ऑटोमॅटिक बुडू. लाडू लाडू उर्फ कॅन ऋतिक आलेमदार उर्फ can. Can. ए दाम्या बघ. ए मी
उर्फ कॅन. हेच बघू शकता जेवायला बसल्या दिनेश, राज, ऋतिक, सूरज आणि आपला मित्र.
हा, गाडी क्रमांक 4127 4127 गाडी कोणाची असेल ती लवकरात लवकर बाजूला करायची.
हा कांदा नली.
नली.
आणि गाडी टँकर आतमध्ये लावायचे, त्यामुळे पाठीमागे 4127 4127 गाडी कोणाची असेल ती लवकरात लवकर बाजूला करायची.
ए अडका नका दाखवू, मग भाव दाखव, भाव भाव दाखव, भाव
पाण्याचा टँकर आलेला आहे, तो आतमध्ये जेवणासाठी पाठवायचा आहे. पुन्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत.
यार ही पोरा पोरा बेकार दुसराच काही दाखवू दिला.
आज आपली ताई अपेक्षा तिच्या हळदी समारंभ आणि खास आलेल्या पाहुण्यांचे
भाव दाखव विपुल. हे सांग ना त्यांना, भाव दाखवायला सांग ना, भाव दाखवायला सांग.
अनिलजी आलिमकर.
<laughs>
नाही तू कोणाला कोणाला पावली रोशन ये दादाला गो रोशन ये दादाला.
अरे रमेश शेठ, अरे रमेश शेठ.
रोशने दादा लागो रोशने. मुंबई दिल्लीला, मुंबई दिल्लीला, मुंबई दिल्लीला, मुंबई दिल्लीला, मुंबई दिल्लीला, मुंबई दिल्लीला. एकच बाई. ठाणे जिल्ह्यामध्ये.
ठाणे जिल्ह्यामध्ये.
ठाणे जिल्ह्यामध्ये.
रोशन
अरे कोण रे आला यो डोंबिवलीवाला, कोण रे आला यो डोंबिवलीवाला, तो कशात कम नाही रे दादा, कशात कम नाही रे. आमचं रोशन पाटील भाईच्या या बाहेर, रोशन दादा भाईच्या या रोशन काटे यो डोंबिवलीवाला, तो कशात कम नाही रे दादा, कशात कम नाही रे. आमचं रोशन काटे दादाच्या या नावात दम आहे रे, आमचं रोशन काटे दादाच्या या नावात दम आहे रे.
रोशन काटे दादाच्या या नावाचं दम आहे रे. रोशन काटे दादाच्या या नावाचं दम आहे रे.
चमकून आला कोहिनूर हिराचं, चमकून आला, ठाणे जिल्ह्याची शान आहे रे, ठाणे जिल्ह्याची शान आहे रे. आमचा रोशन भाई दादाच्या या नावात दम आहे रे, आमचा रोशन भाई दादाच्या या नावात दम आहे रे. ये भाडाची बायको. आला रे आला चकडे वाला, आला रे आला चकडे वाला, बसून चकड्यामध्ये, बसून चकड्यामध्ये. आमचा महेश दादा यो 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 मामाला, यो यो महेश दादा, पहिले शरद जिंकलं गिरगाडी.
अरे कोण रे आला सोनार बडेवाला, कोण रे आला यो सोनार बडेवाला, तो कशात कम नाही रा दादा, कशात कम नाही रा. आमचं जितू पाटील दादाच्या या बाहेर, जितू पाटील दादाच्या या.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले
काहीच निघालो घरी जायला आणि हालात अजून आता 1:30 वाजायला आला आणि फुल जल्लोष चालू आहे. त्याच्यामध्ये सर्व बाहेरचे गाणे चालू आहेत म्हणून आम्ही निघालो इथून. कटकट नको बरं.
तर हल्दीत जे मजा, खूप मजा गेली. जास्त मोठा ब्लॉग नाही झाला, पण जेवढं पण केलं शूट करायचा तेवढा प्रयत्न नक्की केला. आणि अजूनही ऑर्केस्ट्रा चालू आहे, अजून सर्व लोक जेवायला गेलेत. आता ती जातील नाचल तेव्हा लेडीज तरी कंटाळल्या, कारण की सर्वांचं त्यांचंच गाणी वाजत होतं म्हणून. तर चला आता निघू, उद्या लग्नाला तर आपण भेटणार जाऊ, सकाळी लवकर जायचं आहे प्लस. चला आजचा ब्लॉग जर हल्दीचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.